नमस्कार मित्रांनो, विधानसभा 2024चा जयघोष झालेला आहे आणि त्या अनुषंगानं आपण लातूर जिल्ह्यामधील औसा मतदारसंघामध्ये यात्रा करत आहोत आणि आज आपण या औसा मतदारसंघामधील हासेगाववाडी या गावी आलेलो आहोत. मित्रांनो, इथं काही ज्येष्ठ मंडळी दिसत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. या गावामध्ये जे स्थानिक कामं वगैरे काय झाले ते जाणून घेऊया, आणखी इतर गोष्टीवरती पण चर्चा करूया. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्ते भैया.
नमस्ते.
भैया, लोकसभेच्या निवडणुका आत्ताच पार पडलेल्या आहेत आणि आता लागलीच विधानसभेचा जयघोष पण झालेला आहे आणि या अनुषंगानं काही मी प्रश्न विचारणार आहे, फक्त त्या काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला हव्यात. मला सांगा, या विधानसभेला तुम्हाला काय वाटते, महाविकास आघाडी येईल का महायुतीचं सरकार येईल?
BJPचं सरकार येईल वाटतंय आम्हाला.
BJPचं सरकार येईल. त्याच्या पुढचा प्रश्न असणार आहे, मी काही हे तुम्हाला नेत्यांची नावं सांगणार आहे, फक्त त्यांचं नाव सांगितल्यानंतर तुमच्या मनामध्ये काय म्हणजे पहिला विचार येतो तो सांगायचा आहे फक्त. देवेंद्र फडणवीस, काय विचार येतो तुमच्या मनामध्ये?
चांगला आहे.
शरद पवार?
नाही, बरोबर.
एकनाथ शिंदे साहेब?
चांगले आहेत.
आणखी काय वेगळे दुसरे काय विचार येतात का? म्हणजे ठीक आहे, बरं चालते. उद्धव ठाकरे साहेबांचं काय म्हणून?
उद्धव ठाकरे साहेबात काय तवाच गेलं, त्याचं झालं ना काम.
चालते.
ठाकरे साहेबात काय झालंय?
आपल्या आपल्या तालुक्यामध्ये, औसा मतदारसंघामध्ये कोणता चेहरा आहे जे की तुम्हाला वाटतं ह्यावेळेस जिंकून येईल?
पवार.
अभिमन्यू पवार साहेब.
हो.
त्यांना टसल देणारा चेहरा कोणता आहे?
हा काय आता ठसेल त्याला कोण आहे आता, ते शेले सापा हे उभारणारा म्हणाले, ही काय काय घोटाळा आहे त्याचा त्याला ठावा आता. बरं, आमच्या मते तर ही हां दिनकर उभारणार आहोत म्हणते शिवसेना.
दिनकर माने साहेब पण आहेत.
हो, आहे.
एकीकडे श्रीशैल्य आप्पा जे आहेत आणि दिनकर माने साहेब एकाच युतीमध्ये आहे असल्यामुळं तुम्हाला काय वाटतं, दोघांपैकी कुणाला तिकीट भेटेल?
तिकीट आता त्यांच्या देण्यावर आहे, पक्षाचं आहे ते काम, ते आमचं काम नाही ना, ते पक्षाच्या मनावर आहे कोणाला द्यायचं.
अभिमन्यू साहेबांना, पवार साहेबांना टसल देणारा चेहरा कोणता वाटतो तुम्हाला? दिनकर मानेच्या रूपामध्ये बघताय का श्रीशैल्य आप्पाच्या रूपामध्ये बघताय?
दोन्ही बी समानच ती.
समानच आहे.
हो.
एकीकडे दिनकर माने साहेब आपल्या मतदारसंघामध्ये माजी आमदार झालेले आहेत.
हो.
I think बहुतेक त्यांनी दोन टर्म पण होत्या त्यांच्या.
हो हो.
शैली आप्पा एकदम नवीनच आहेस.
हो, नवीन.
बरोबर आहे. हां, मग तुम्हाला काय वाटतंय, टक्कर देणारा चेहरा कोणता होईल?
टक्कर देणारा चेहरा म्हणजे आता शेरे सापा बी फिरलेलाच आहे काँग्रेसमधलं, ही बी फिरलेलाच आहे.
भैया, अभिमन्यू पवार साहेब यांना टसल देणारा आपल्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या मतदारसंघामध्ये कोणता चेहरा आहे?
शिरशिले सापा उडगे.
दिनकर माने साहेब, त्यांचं कसं वाटतंय तुम्हाला?
त्यांचं बी आहे, त्यांचंही वर्चस्व आहे, नाही असं नाही.
तुम्हाला
शिरशिले सापा देऊ शकतात.
देऊ शकतात. तुम्हाला काय वाटतंय, कोणाला तिकीट भेटेल? एक तर कसं आहे, दिनकर माने साहेबांना तर तिकीट भेटणार आहे, नसेल तर शैल्याप्पाला तर भेटणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणाला तिकीट भेटेल?
आम्हाला शिरशिले सापाला भेटावं.
तुम्हाला असं वाटतंय?
हां.
ओके. जर या दोघांमध्ये टसल झाली तर तुम्हाला कोण वाटतं की कोण जिंकून येईल?
शिरशिरे सापा 100% येणार.
येणार यावेळेस?
हो.
अभिमन्यू पवार साहेबांच्या 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये आपल्या गावामध्ये कामं कशी झालेली आहेत?
कामं काय असेच झालेत, रोडचे कामं झालेत ह्या गावात.
रोडचे कामं.
रोडचे कामं.
आणखी दुसरी?
दुसरे कोणते नाही, ते अंगणवाड्या झाल्यात, हा. दोन अंगणवाड्या झाल्यात, शेती रस्ते झाले.
हे झालेलं ते सांग तू.
नाही झालेलंच.
झालेलं ते काम सांग. शेती रस्ते झाले, गावातले रस्ते झाले.
हा, गावातले रस्ते झाले.
मंदिराला निधी दिलाय 10-10 लाख, 20-20 लाख रुपये आमदार साहेबांनी, अभिमन्यू पवारनं. हे असं झालेले तेवढ्या सांग न, खोटं काही सांगू नको.
खोटं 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 सांगायला.
नाही, जे आहे ते आहे, काय अडचण नाही, जे आहे ते आहे.
खरं सांग की तेवढं. रस्ता पवार साहेबांनी दिलेत का?
आपल्याला काय सांगायचं?
रस्ते बिस्ते झाले.
दिलेत
दिले तर रस्ते भेटलेत म्हणा, मग निधी कुठला भेटलाय, निधी पोहोचलाय का?
शेती रस्ते झाले का नाही?
वरून निधी आलाय, वरून निधी आला बी असेल आणि स्थानिक पातळीवरती स्थानिक लोकांनी त्याला व्यवस्थित लावले का?
हे बी सांग ना तो. हो. हो.
उग आला निधी खाल्ले असं काय आहे का?
असं काही आहे का सांग ना.
नाही, खाल्ले नाही, कामं झाले.
कामे झाले तर ठीक आहे. डबल हाच प्रश्न विचारतो. अभिमन्यू पवार साहेबांच्या 5 वर्षाच्या मागच्या कार्यकालामध्ये आपल्या गावामध्ये कोणते कोणते विकास कामं झालेत?
विकास कामं रोडचे झाले, गावातले रोड झाले, सिमेंट रस्ते, पुन्हा शेतामधले शिवरस्ते झाले, हे असे कामं झाले.
आणखी दुसऱ्या कोणत्या वेगळ्या रूपामध्ये निधी वगैरे आलाय?
वेगळ्या रूपामध्ये निधी कुठला नाही आला.
मंदिराला आलाय.
मंदिराला आलाय का? महादेव मंदिराला.
कुठे आला निधी म्हटलं?
हासेगावडीमध्ये.
हासेगावडीमध्ये महादेव मंदिर.
आशेगावडीमधल्या महादेव मंदिराला निधी आला.
हां.
जो आपल्याला 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये जे कामं झालेले आहेत, या कामाबद्दल तुम्ही समाधानी आहात का, की तुम्हाला वाटतं आणखी जास्त कामं व्हायला पाहिजे होती, असं वाटतंय का?
व्हायला जास्त व्हायचे पाहिजे होते, बरं आता कार्यकर्ते बी तसे लागते. तर आम्ही काय नागरिक लोक आहो, सर्वसामान्य जीव आहो. आम्ही कुठले काही अधिकारी नाही, काय नाही.
तू गावातला प्रश्न मानू नको, ती वरचा प्रश्न सांग त्यांना.
इथल्या लोकांनी करून घेतले तरच होणार आहे की हो.
बरोबर. पुढचा एक प्रश्न विचारतो. आपला मराठा आरक्षणाचा मुद्दा चालतंय का आपल्या गावामध्ये?
चालते मराठा अध्यक्ष.
नाही, इथं नाही मराठा आरक्षणाचं काही नाही.
इथं मराठा
आहे तर मराठा.
आहेत मराठा, बरं झालं तर झालं, नाही तर नाही, त्यांच्या मनावर म्हणून चाललेलं आहे.
बरं, काही नाही असं.
इथं असंच एवढं असं ते जास्तच प्रेशर देऊन चालणारे असे माणसं नाही.
चालते. एक प्रश्न विचारतो, शेतकऱ्याच्या बाबतीतला प्रश्न विचारतो. शेतकऱ्यांसाठी सरकार कसं आहे? सोबतीचं आहे का कैवारी आहे का विरोधातला आहे, कसं वाटतं तुम्हाला?
कोणतं हे आता?
हां, चालू सरकार. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती आता जे सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, तुम्हाला कसं वाटतं या सरकारबद्दल?
शेतकरीसाठी.
शेतकऱ्यासाठी चांगलं आहे.
कोणत्या कोणत्या स्वरूपामध्ये कामं झालेत असं?
इथं शेतकऱ्याच्या बऱ्याच काही पाणलोट क्षेत्रावर कामं झाले. पुन्हा शेती कामावर काही शेतकऱ्याला लोन आलं, काही शेतकऱ्यांनी काही जनावरं ही ह्या व्यवसायामध्ये सरकारनं चांगले पाणी जिरवा.
आडवा पाणी.
शेतकऱ्याला पगार दिला.
मला काय म्हणायचं आहे, सध्या सोयाबीन आपलं पीक आहे, काढणीला पण आलेलं आहे जवळजवळ एक 10-15 दिवसांनी चालू का होतील काढणी त्याच्या. सोयाबीनच्या पिकाला जो भाव सध्या भेटत आहे, या भावाबरोबर तुम्ही सहमत आहात का किंवा तुम्ही आनंदी आहात का हा भाव जो भेटतोय तो?
नाही, ह्या भावानं परवडत नाही हो शेती.
परवडणार नाही.
परवडणार नाही. ह्या कुण्याही कोणतेही भाव आहे, तूर असो, सोयाबीन असो, भुईमुंग असो, हे सर्व काही हे भुसार जी शेतमाल आहे ह्या शेतमालाला योग्य ते भाव द्यावा शेतकऱ्यांना, शेतकऱ्याची पिळवणूक सरकारनं करू नये, ही एवढीच आमची विनंती आहे, बाकी काही नाही.
बरोबर आहे. मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे या मुद्द्यावरती तुम्हाला काय वाटतं, मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे का?
त्यांना भेटावं, वेगळं भेटावं, ओबीसीच्या कोट्यातून भेटू नये.
एकच
आमच्यातलं
त्यांना आरक्षण भेटावं,
भैया, मराठ्याला आरक्षण भेटावं का नाही?
भेटावं.
भेटावं.
हो, त्यांचं त्यांचं वैयक्तिक आरक्षण घ्यावं त्याने.
जसं की
BJP मधलं ना घेता, दुसऱ्याच्या ताटातलं न घेता स्वतःचं ताट तयार करावं त्याने आणि आरक्षण घ्यावं.
म्हणजे जी सध्या जरांगे पाटील साहेबांची जी OBC या प्रवर्गातून जी मागणी आहे ती मागणी तुम्हाला कशी वाटते?
हो, ही खोटी आहे मागणी. हो, OBC प्रवर्गातून मागणं, दुसऱ्याचं ताट मागणं म्हणजे ही चुकीचा निर्णय आहे. हां, तुमचं तुमचं ताट शासनाकडून तयार करून घ्या, तुम्ही आरक्षण अवश्य घ्या.
तुम्हाला होत असलं तर घ्या की.
मराठ्यांना बी.
जरांगे साहेबांचं म्हणणं असं आहे की हा हक्क आमचाच होता, म्हणजे मराठ्यांचाच होता, जो की तुम्हाला 1994-91 साली काहीतरी भेटलेला आहे, तो भेटलेला आहे.
हो,
आता ते आम्ही आमचा हक्क परत मागतोय असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही काय म्हणताय?
तुमचाच होता, तुम्ही का घेतलो नाही त्यावेळेस?
तेव्हाच का केलं नाही?
तुम्ही नको म्हणलो ना त्यावेळेस. त्यावेळेस तुम्ही जर घेतलो असतो तर आमचा आम्ही प्रयत्न दुसरा केला असता.
खुशी करायची होती तेव्हा नको म्हणलो.
तुम्ही त्यावेळेस नको म्हणलं ना, नको म्हणल्यानंतर आम्हाला घ्यावं लागलं.
म्हणजे थोडक्यात काय, आज जी OBCच्या वर्गातून जी मागणी आहे सध्या ही रास्त मागणी नाही आहे, योग्य मागणी नाही आहे,
नाही नाही नाही, चुकीची मागणी ही. OBC मधून मागणं ही चूक आहे.
चुकीचं आहे. ठीक आहे,
त्यांचं त्यांनी वेगळं आरक्षण मागावं, सरकारला मागावं, अवश्य आरक्षण मागावं, बरोबर वेगळं मागावं.
चालतंय. एक लास्ट प्रश्न विचारतो भैया, जिंकून कोण येणार? एवढा एकच प्रश्न तुम्हाला विचारला का आता प्रश्न?
जिंकून BJP येणार.
आपल्या इथं
नाही, काँग्रेस येणार भया, 100% काँग्रेस येणार.
नाही, जे आहे ते आहे.
हा, काँग्रेस येणार.
तुम्हाला पण विचारतो, इकडे पण विचारतो, तुम्हाला पण विचारतो भैया.
हो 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 हो, विचारा ना. परत मी तर म्हणलो की थोडकी मिळतील इथं BJPच्या विरोधातली माणसं थोडके 1 2 3 म्हणाय सारखे
काँग्रेसच येणार म्हणणार.
हां हां हां,
सरासर मिळत नाही असे नाही, थोडके मिळणार.
अहो 80% काँग्रेस
बरं, आणि एक प्रश्न विचारतो.
आतापर्यंत सरकारनं, सरकार होतं काँग्रेसचं 60-70 वर्ष होतं.
हां भैया, काँग्रेस आणि BJP या दोन पक्षाकडे बघत असताना तुम्ही काय काय भूमिका तुमची? काँग्रेसबद्दल काय विचार आहेत आणि BJP बद्दल काय विचार आहेत?
विचार म्हणजे काँग्रेसनं काही केलेलंच नाही, एक तोटे इतके पैसे दिले नाही ना.
ह्या bjp सरकारनं ST फुकट केलं ह्या लोकांनी. 60 वर्षाची पगार म्हणून, शेतकरी पगार म्हणून दिलं ह्या bjpवाल्यानं. ह्यानं दिलं bjpवाल्यानं. तुम्ही 60 वर्ष राज्य केलं काँग्रेसनं, काही रुपया दिलेला नाही आतापर्यंत. आता लागले ना आताला आजू येता का निवडून म्हणून म्हणणार नाही ना. जनतेचं वाटोळ केलं हे ना, ह्या काँग्रेसमुळं वाटोळं झालंय.
शेतकरी पगार चालू केलं.
दुसऱ्यांदा संधी भेटणार नाही काँग्रेसला मग?
कधीच भेटणार नाही. आमच्या भागात तर भेटणार नाही. आमच्या औसा तालुक्यात तर दुसरीकडे येईल, तिकडं लातूर येईल, काही होईल तिकडं. आमच्या तालुक्यात येत नाही, येणार नाही काँग्रेस. आता चलत राहते, विरोधी तर राहावंच लागतं, चलतच राहतंय.
आमच्या तालुक्यात तर काँग्रेस 100% येणार म्हणजे.
चालतंय. भैयाला इकडे, भैयाला बोलूया. भैया, काँग्रेस का bjp?
Congress येणार.
काँग्रेस
100%, 100% काँग्रेस.
आताच भैयांचं इथं म्हणणं होतं की काँग्रेसनं मागील 60 वर्षामध्ये काहीही केलेलं नाही. तुमचं काय
केलेलं नसूनही आमच्या स्थानिक ठिकाणावर आमचा हा माणूस चांगला आहे, शिरशिरी सपा उडगे यांच्यामुळे 100% येणार.
म्हणजे तुम्ही स्थानिक नेतृत्वाला बघून तुम्ही काँग्रेसला मतदान करणार, बरोबर आहे. तुमचं भैया मतदान कोणाला असणार आहे? स्थानिक नेतृत्व बघणार की पार्टीकडे बघणार, पक्षाकडे बघणार?
आम्ही मोदीकडेच बघणार बघा.
मोदीकडेच बघणार.
पगार चालू केले राव, आम्हाला पैसे तर आता कसं म्हणावं, <laughs> आम्ही मोदीकडेच बघणार.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक प्रश्न आहे माझा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वोत्कृष्ट एक चांगलं नेतृत्व कोणाच्या रूपाने तुम्हाला बघायला वाटतंय? कोण आहे वाटतंय नेता?
हं?
परत प्रश्न विचारतो, महाराष्ट्राचा वाघ म्हणून तुम्ही कुणाला म्हणसाल?
महाराष्ट्रातला
राजकारणामध्ये?
शिंदे.
एकनाथ शिंदे.
हं.
सरकारनं जी सध्या लाडकी बहीण जी योजना केलेली आहे शिंदे सरकारच्या रूपामध्ये, या योजनेकडे तुम्ही कसं बघता?
चांगली योजना.
चांगली योजना.
हो, चांगली योजना.
सध्या ते महिन्याला दीड
चालू त्यांनी आमचा विजय झाला तर आम्ही कायम चालू ठेवू, नाहीतर हे 4-5 वर्ष तर ते कायम आहे म्हणून सांगतात त्यांनी. आता निवडून आल्यावर आम्ही कायम चालू ठेवू आमचा काळ म्हणतात. हां.
ठेवणार न ठेवणार त्यांना माहिती.
ठीक आहे.
माहीत.
चालते, ठीक आहे. बाबा, अभिमन्यू पवार साहेबांचं सध्या जे आपल्या इथे सरकारचे चालू आहे, आपल्या गावासाठी विकास कामं वगैरे कसे झालेत, तुम्हाला काय वाटतं या सरकारबद्दल?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतं. काय विकास कामं झालेत?
हो, विकास केले आहेत गावातला, सगळ्या सगळ्या सोयी उपलब्ध आहेत.
रस्ते, रोड वगैरे?
सगळाच, लाईट, पाणी, सगळ्या सुविधा.
तुम्हाला काय वाटते, पुन्हा जिंकून येतील?
आता ते पुढलं सांगू शकत नाही आम्ही.
आपल्या गावातून कुणाला जास्त मतदान पडेल?
पडल होती त्याचं आम्ही सांगितले तुम्हाला, पुढल्या पर्यायचा प्रश्न वेगळा आहे.
बाबा, मला सांगा, अभिमन्यू पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मागील 5 वर्षामध्ये आपल्या गावामध्ये कामं कशी झालेत?
चांगले झाले ना.
चांगले झालेत?
हां.
कोणती कोणती कामं झालेत?
रोड झाले तर पुन्हा शेतातले बी रोड झाले तर.
शिवरस्ते वगैरे झाले?
झालेले आलेत.
जसं मी ऐकतोय की पूर्ण आपल्या मतदारसंघामध्ये शिवरस्त्याची कामं भरपूर झालेली आहेत.
पुन्हा गावात बी बकळ हे दिले तर, शाळा हे बकळ दिलीत की.
यावेळेस आपल्या मतदारसंघामध्ये अभिमन्यू पवार साहेबांना टक्कर देणारा चेहरा कोणता आहे?
ते का कळाले हो आता.
आता दिनकर माने साहेब आहेत, श्रीशैल आप्पा उटगे साहेब आहेत, कोणाच्या रूपाने बघताय तुम्ही?
टक्कर द्यायचं नाहीच वाटत नाही त्यांना कुणी.
वाटत नाही?
वाटत नाही.
कोणच वाटत
हां.
आमच्या मनातलं काढून घ्याला तुम्ही.
बर, चालते, काय हरकत नाही. काय बी नाही, काही नाही तसं. बरं ठीक आहे, आपण साधा प्रश्न विचारतो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वाघ माणूस कोण वाटते तुम्हाला? वाघ माणूस.
वाघच वाटतोय होती कामं करणारा.
कोण वाटते तुम्हाला?
कोणी बरं कामं केलेत की आता आमदार साहेबांनी केलेत.
हां,
हां, वाघच.
चालतंय, इकडे बाबाला बोलूया आपण. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वाघ माणूस कोण वाटते तुम्हाला?
वाघ मोदी सरकार आणि एकनाथ शिंदे.
हां, एकनाथ शिंदे साहेब.
हां, कामं एकदम चांगले, म्हणजे 101%.
कामं चांगले झाले त्या सरकारनेच, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनीच लाडकी बहीण योजना आणली आहे. या योजनेकडे तुम्ही कसं बघता?
आता ही लाडकी बहीण आहे, सगळे अनुदान आहेच, निराधार आहेच, तांदूळ फ्री आहेत, ह्याच्याबद्दल काही आमचा संशय नाही की एकदम चांगला आहे. हे जनतेला सांभाळायचे माणसं आहेत.
तुम्हाला माहीत असेल सध्या शेतकऱ्याचा प्रश्न, सोयाबीनचा भाववाढीचा प्रश्न सगळ्यात मोठा मुद्दा बनलेला आहे. या मुद्द्यावरती या सरकारकडे तुम्ही कसं बघता?
या सोयाबीनच्या भावाबद्दल नंतर आमची अपेक्षा एकच आहे की ह्यानी आम्हाला भाव योग्य तेवढा देव, एवढी आमची भावना आहे, काही नाही.
बरोबर आहे.
एवढीच अपेक्षा आहे की भाव चांगला मालाला मिळावं, एवढी आमची अपेक्षा आहे. आम्ही त्यांच्यावर 101% भाव लावू.
हां, अभिमन्यू पवार साहेब यांना टक्कर देणारं आपल्या तालुक्यामध्ये नेतृत्व कोण बघता तुम्ही?
आता हे का ती टक्कर द्यायचं माणूस तसल्या जोडी आम्हाला काही समजत नाही. हां, तेवढ्या मोठ्या आम्ही पोस्टला गेलेलो नाहो की ही कामं करण्यानं, ही खाण्यानं, ही पैसे देण्यानं ही माणसं ही योग्य वाटतात आम्हाला मंत्री.
मागील काही वर्ष म्हणजे 2 टर्मच्या अगोदर एक आपलं दिनकरराव माने साहेबांचं पण सरकार होतं, त्यावेळेस त्यांची कामं कसं होती?
त्यापेक्षा आताचं चांगलं आहे.
त्यावेळेसपेक्षा आता चांगलं आहे.
हां.
ठीक आहे, चालतंय मित्रांनो. आणखी इथे गावामध्ये काही ज्येष्ठ मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलूया, त्यांचा संवाद साधूया, त्यांचं म्हणणं जाणून घेऊया. औसा मतदारसंघामध्ये जिंकून येणारा चेहरा तुम्ही कोणाच्या रूपाने बघताय?
अभिमन्यू पवार.
अभिमन्यू पवार साहेब. त्यांना टक्कर देणारा चेहरा कोण आहे?
टक्कर देणार चेहरा कोण? अभिमन्यू पवार शेती.
अभिमन्यू पवाराला दुसरा चेहरा अभिमन्यू पवारच. दिनकरराव माने साहेब आहेत, श्रीशैल आप्पा उटगे साहेब आहेत, त्यांचं कसं बघता? संतोष सोमवंशी साहेब आहेत.
नाही नाही, अभिमन्यू पवारच पाहिजे औषध.
औषध अभिमन्यू पवारच पाहिजेत. कामं कशी झालेत?
नंबर एक काम झाले, रोड आहे सगळी.
नंबर एक कामं झालेली आहेत.
विकास काम.
सरकारची लाडकी बहीण योजना माहीत आहे? योजना कशी वाटली?
चांगली वाटली.
चांगली वाटली योजना.
हो.
शिक्षण काय झालं आपलं?
माझं 12वी बाई.
12वी झालेलं आहे. पुढं काय?
शेतीच कर.
शेतीमध्ये खुश आहात, समाधानी आहात सरकारवरती?
हां हां, शेवट.
ठीक आहे, चालते.